ते कुचरवाट्यावर बसलेले ते 5-6 काटे 10 काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळे आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच कल्यावर करतो, आम्हाला बोलतो.
93 नवे प्रस्ताव.
तत्पूर्वी एक मिनिट, लोणीकर साहेबांना काय बोलायचं?
अध्यक्ष महोदय, माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की काल आणि आज 2 दिवस माझ्या नावाचा उल्लेख झालेला आहे, जे मी आयुष्यात कधी बोललो नाही. 40 वर्ष मी राजकारणामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाला मला माहिती द्यायची आहे.
हे बघा,
अध्यक्ष महोदय, सभागृहाला माहिती द्यायची आहे. 13 कोटी जनतेचं हे सभागृह आहे.
थोडक्यात बोला.
या उच्च सभागृहामध्ये मी जे बोललोच नाही, मी शेतकरी विरोधी बोललो अशा प्रकारचं जे वक्तव्य काही सदस्यांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये राजकारण आहे. अध्यक्ष महोदय, मी गेली 40 वर्ष राजकारणात आहे आणि शेतकऱ्यांचे 25-25 हजार लोकांचे मोर्चे काढले, आंदोलन केली. 100 वर्ष, पुढची 100 वर्ष माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी शेतकऱ्यांच्या विरोधी बोललेलो नाही. काही लोक राजकारण करतात. अध्यक्ष महोदय, मला या सभागृहाला सांगायचं, 13 कोटी जनतेला सांगायचंय, माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाडं सुद्धा म्हणतील की मी शेतकरी आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी असं बोललेलो नाही. असं असलं तरी अध्यक्ष महोदय, Maharashtra तल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची 1000 वेळा माफी मागेल, 1000 वेळा.
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाहीये, पण यांची माफी मागणार नाही. यांना राजकारण करायचंय. पिंपळाचं पान पडलं, पिंपळाचं पान पडलं, हे लोक म्हणतात पिंपळगाव जळालं, याला राजकारण करायचं.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली
अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यासाठी 40 वर्ष लढलो, 25 वर्ष शेतकऱ्यांनी मला निवडून दिलेलं आहे.
चला, झालं, चला.
2-2 हजार लोकांचे.
प्रवीण दटके 293 वरती चर्चा सुरू करूया. आपलं म्हणणं सांगितलं लोणीकर साहेब, आपण आपलं म्हणणं मांडलं. या ठिकाणी आता मंत्री महोदय, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मंत्री महोदय बोला, मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे एक ज्येष्ठ सदस्य सन्माननीय बबनराव लोणीकर यांनी ऐका ना, सरकारची भूमिका ऐका.
बोला ना, आपल्याला म्हणा
आपण सरकारची भूमिका सरकारची भूमिका आपण अहो आपण
आपण म्हणा खाली. हो, खाली बसा सागर, सागर साहेब.
माननीय विरोधी पक्षाच्या सदस्यांना माझी विनंती आहे, आपण सरकारची भूमिका देखील समजावून घ्या.
हा,
या ठिकाणी जे वर्तमानपत्रातनं, समाज माध्यमांमधनं या सदनाचे सदस्य सन्माननीय बबनराव लोणीकर साहेबांच्या बद्दलचं वक्तव्य आलं, जे दूरदृश्य किंवा टीव्हीच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं, आज त्यांनी या ठिकाणी त्याच्या बाबतीत आज त्याचा या ठिकाणी त्यांनी व्यक्तिगत सदस्य या सदनाचे म्हणून त्यांनी खुलासा केला की ऐका ऐका, त्यांनी
बसून बोलू नका सागर साहेब, बसून बोलू नका, बसून बोलू नका.
त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाडांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं या ठिकाणी नाव असलं जाईल. म्हणजे जो माणूस एवढ्या पोटतिडकीनं बोलतो आणि त्यांनी एवढं नाही त्यांनी एवढं सांगितलं की जर अशा पद्धतीच्या माझ्या बोलण्यामुळं काही लोकांच्या भावना दुखावल्या असतील तर ते म्हणले ना की अशा बोल तुम्ही रेकॉर्ड करा, तर मी शेतकऱ्यांची एकदा नाही 100 वेळा माफी मागतो.
बसा बसा
ते बोलले स्वतः. पण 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 हे रेकॉर्डवर आहे.
चला बसा, आपण पुढे जाऊया आता.
हे अहो त्यांनी मागितले ना, तुम्ही ऐकलं नाही, रेकॉर्डवर आहे, रेकॉर्डवर आहे.
चला साहेब खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आणि सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, त्यांची सुद्धा बाजू या ठिकाणी ऐकली पाहिजे.
पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया. झाला ना विषय संपला आता, संपला तो विषय झाला, पुढे जाऊया. हा हा, बरोबर.
त्यांचा उद्देश शेतकऱ्याची अशा पद्धतीचा अपमान करण्याचा नव्हता.
सरकारची बाजू त्यांनी मांडली आता.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की तरी सुद्धा ते ज्या व्यक्तीला उद्देशून बोलले, ज्या व्यक्तीचा संदर्भ देऊन ते भाषण करत होते, त्या व्यक्तीच्या बद्दल ते बोलले, पण तोडून मोडून ते सगळ्या शेतकऱ्यांना जोडलं गेलं. तरी देखील ते म्हणतायत की मी शेतकऱ्यांची 100 वेळा माफी मागतो. ऑन रेकॉर्ड त्यांनी माफी मागितलेली आहे. पण अशा पद्धतीनं तोडून मोडून दाखवलेल्या टीव्हीच्या वक्तव्याचा राजकीय भांडवल आमच्या विरोधकांनी सुद्धा करू नये आणि या विषयावरती आता सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण पडदा टाकावा ही विनंती.
चला बसा बसा, चला पुढे जाऊया, चला पुढे जाऊया. चला प्रवीण दटके आणले का? प्रवीण दटके 293 चर्चा आपण सुरू करावी.
माननीय अध्यक्ष महोदय,
293ची चर्चा सुरू होईल.
मला 293 वर बोलण्याकरता मला संधी दिली त्याबद्दल मी माननीय अध्यक्षांचा आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय,
बसा बसा.
मी या सरकारचा आभारी आहे, कारण या सरकारने रघुजी राजांची तलवार, या सरकारने रघुजी राजांची तलवार
नाही नाही, चला बोला बोला बोला.
या सरकारचा मी आभारी आहे की या सरकारने नागपूरचे भोसले माननीय राजे रघुजी भोसले.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
देशाच्या सैन्यावर, या देशाच्या ऑपरेशन सिंदूरवर ज्या पद्धतीने शंका करतात, हे देशद्रोहीचे आरोपी आहेत, देशद्रोहीचे आरोपी आहेत.
हा, चला
हे काय म्हणतात? हे देशद्रोही आहेत.
चला चला चला, बसा ना खाली,
या ऑपरेशन सिंदूरवर शंका करतात, ऑपरेशन सिंदूरवर.
खाली बसा, बसा खाली, आपण खाली बसा. चला, अरे बसा बसा बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. अरे अरे खाली बसा, अरे खाली बसा, खाली बसा. चला, सभागृहाची बैठक 10 मिनिटासाठी स्थगित करते.